Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरमध्ये दिवसाढवळ्या एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न झाल्यानं खळबळ उडाली. दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास महात्मा गांधी पुतळ्याजवळ आणि हनुमान मंदिराशेजारी असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न सहा अज्ञात चोरट्यांनी केला. सायरन रिंगिंग आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे चोर त्यांच्या योजनांमध्ये यशस्वी होऊ शकले नाहीत. पोलीस सूत्रांच्या म्हणण्यानुसार घटनेदरम्यान एटीएममधून सायरन वाजला, ज्यामुळे चोर पळून गेले. गस्तीवर उपस्थित असलेल्या पोलीस वाहनाचा चालक किशोर वाववीन यांनी घटनास्थळी आरोपीला पकडलाय. तसंच उर्वरित चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत पळ काढला. सायरन रिंगिंग आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे चोर त्यांच्या योजनेमध्ये यशस्वी होऊ शकले नाहीत.
जवळजवळ साधारणतः 1-1:30च्या दरम्यानमध्ये हा इन्सिडेंट झालेला आहे. इमिजिएटली आमच्या सर्व्हिलन्स डिपार्टमेंटने कॉन्टॅक्ट करून आमच्याशी आणि पोलीस खात्याशी कॉन्टॅक्ट करून काही गुन्हेगार पकडले गेले आणि सुदैवाने ह्या ATMची अशी वित्तहानी झालेली नाही. फक्त ते डॅमेज वगैरे झालेलं आहे, पण ते इमिजिएटली पोलिसांची उपस्थिती आणि आमचे सहकारी आणि सर्व्हिलन्सच्या माध्यमातून आम्ही उपस्थित झालो, त्यामुळे हा वित्तहानी झालेली नाही बँकेची.
ही घटना घडताच बँकेचे डेप्युटी मॅनेजर अविनाश वाघ, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, सब इन्स्पेक्टर विशाल सोनवणे, हवालदार भैयासाहेब लांडगे, तसंच ड्रायव्हर किशोर वाळवी, सुरेंद्र पवार, दिनकर चव्हाण, रवींद्र भोई या जागेवर पोहोचले. पोलीस या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करीत आहेत. लवकरच सर्व आरोपींवर योग्य ती कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलंय. News bureau, Daksh Police News, Nandurbar.